नमस्कार, Vedh Vikasacha या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. सी पारगाव ग्रामस्थांनी सिडको विरोधात पुकारलेल्या आंदोलनात ॲडव्होकेट विक्रांत घरत यांनी पोलीस प्रशासन व सिडकोचे काही कर्मचारी यांच्यासमोर या मागण्या मांडण्यात आल्या.
डिझास्टर प्रोन घरं झालेली आहेत. शिवाय खालून जे काय तुमच्या ज्या मुवमेंट्स होतात, आता एन्व्हायरमेंटली इकोलॉजिकली सेन्सिटिव्ह झोन आहेच, तर वाळवी वगैरे पकडणं आणि हे प्रकार होत आहेत. तर घरं जी आहेत त्यांची जी एक एक स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ कॉम्प्रोमाइज झालेली आहे. शिवाय हे पूर्ण जर तुम्ही बघितलं, आता तुम्हाला टोपोग्राफी लक्षातच आली असेल, कुठे आठ मीटर उंच उंच भराव घेतलेला आहे, गाव खाली राहत आहे. त्यामुळे गाव जे आहे ना त्याला आता दुर्दैवानं, हे अत्यंत एक समृद्ध गाव होतं, पण आज दुर्दैवानं सांगावं असं वाटतं स्लमपेक्षा वाईट परिस्थिती आज या गावांची निर्माण होत आहे. सर, याच्यावर लॉंग टर्म सोल्युशन जे आहे ना हे यांचं पुनर्वसन आहे, पण शॉर्ट टर्म जे सोल्युशन आहे किमान त्यांचं जे राईट टू लाईफ आहे आर्टिकल ट्वेंटी वन, त्या अनुषंगानं त्यांना ज्या बेसिक त्यांच्या ज्या सुविधा आहेत त्या तरी मिळाल्या पाहिजेत. पण हे पंप लावणं, मोटार लावणं, this is a temporary solution. त्याच्या विरोधात आज या पारगाव ग्रामस्थांचा गेल्या दहा दिवसापासून हा जनप्रक्षोभ उसळलेला आहे. बरं, एक स्पेसिफिक डिमांड यांची अशी आहे की एमडींना फील्डवर यावं, ग्रामस्थांशी चर्चा करावी. याच्यामध्ये सर देशपातळीवर हे कदाचित पहिलं पुनर्वसन असं असेल ज्याच्यामध्ये अजूनही या इतक्या संवेदनशील भागामध्ये पोलिसांकडनं एकही लाठी चाललेली नाही. आणि हे संपूर्ण श्रेय पोलिसांच्या अंडरस्टँडिंगचं आहे सर. आणि हे सिक्वेन्स आहे आज आज not because Thackeray साहेब आम्हाला कॉपरेट करतात किंवा मागे कादमाने साहेब होते, पण हे ऑफिसर्सचा जो एक सेन्सिबल अप्रोच आहे ना सर, त्यामुळे ॲक्विजिशन खूप सोपं झालं. आणि हे पुढेही असंच राहिलं पाहिजे. एकही समजा असं यांना तुम्ही सेक्शन वन फोर्टी नाईनच्या वगैरे नोटिसेस वगैरे, त्याच्यामुळे कसं होतं थोडंसं मग एक ॲडव्हर्स ओपिनियन होतं ग्रामस्थांचं. बरं, आत्ताचे जे एमडी आहेत आणि यापूर्वीचे जे एमडी होते ॲक्विजिशनच्या पूर्वी गिल साहेब, संजय भाटिया, हे सगळे जे ऑफिसर्स होते I S केडरचे, ते फील्डवर येऊन चर्चा करायचे. पण त्यावेळेला परिस्थिती वेगळी होती की जमीन संपादित झाली नव्हती. आज जमीन संपादित झालेले तर आम्हाला अक्षरशः तुम्हाला सांगतो एमडीजना वाऱ्यावर सोडलेलं आहे. आणि प्रिसिडिंग एमडीज पण आता इन्कम्बंट जे एम एमडी आहे त्यांच्याकडनं आम्हाला होप्स खूप आहेत, कारण की हे स्वतः I am आणि I I टीचे ग्रॅज्युएट आहेत. तर ते फील्डवर येतील ना, निश्चितपणानं ते इतरांपेक्षा त्यांचं जे इंजिनिअरिंग ॲक्युमेन आहे आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲक्युमेन आहे त्यांना काहीतरी चांगलं सोल्युशन देतील. तर आता राहिला प्रश्न सुरक्षा, कायदा सुव्यवस्थेचा. सर, ही आमची लोकं तशी सेफ आहे, ते तसं हे जे चित्र आज झाले याची पण रिक्वायरमेंट तशी नाही आहे. तर थोडा जर तुम्ही तो अप्रोच ठेवलात, थोडासा एक एक ह्युमॅनिटेरियन अप्रोच जर वाढवलात तर आपली हीच चर्चा तिथे पण लोकांमध्ये होऊ शकते. तर हे एकंदरीत आत्तापर्यंतचा इतिहास आहे.